कार्यक्रमाचे आयोजक आहेत माननीय सन्माननीय त्यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं
अशा सुंदर आणि पुष्पगुच्छ देऊन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेशजी सावंत यांना सुद्धा त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
मनोगत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपकजी पटेल.
ठिकाणी करणं आवश्यक आहे असे आपण सर्व वाचनालय प्रेमी बंधू भगिनी. 200 वर्षाची परंपरा असणारं हे वाचनालय 1828 साली JRD tort यांनी स्थापन केलेलं हे वाचनालय आणि 196 वर्ष की अजून 15 दिवसानंतर 197 वर्ष पूर्ण होईल असं हे वाचनालय याच्या नवीन वास्तूचा शुभारंभ आज डॉक्टर श्रीरंग कद्रेकर साहेब, राजाभाऊ लिमये साहेब आणि स्वतः चव्हाण साहेब यांच्या हस्ते आत्ता पार पडलाय. अनेक अडचणींना सामोरे जात आज वाचनालयाच्या या नूतन वास्तूचा शुभारंभ एक प्रकारे होतोय. साहेब, 1,15,000 ग्रंथसंपदा असलेलं हे वाचनालय आहे. स्वामी स्वरूपानंद स्वतः या वाचनालयामध्ये सातत्याने येत असत. लोकमान्य टिळकांचे वडील या वाचनालयाचे सभासद होते आणि दस्तूर खुद्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या वाचनालयाचं नामकरण रत्नागिरी नगर वाचनालय असं त्यावेळेला केलं होतं. असं एक ऐतिहासिक असणारं हे वाचनालय महाराष्ट्रातलं सर्वात जुनं वाचनालय आहे. आणि असं म्हटलं जायचं, ज्या शहरामधली वाचनालयं गजबजलेली असतात, ग्रंथसंपदेने परिपूर्ण असतात, ते शहर सुसंस्कृत शहर म्हणून गणलं जात होतं. तो कालखंड आणि आजचा कालखंड की जो डिजिटल युगाचा आहे, या युगातही या वाचनालयामध्ये 2200 सभासद हे नित्यनैमिक वाचक म्हणून येत असतात. ही या वाचनालयाची स्ट्रेंथ आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. साहेब, जवळजवळ 3000 ग्रंथ की जे ग्रंथ दुर्मिळ ग्रंथ म्हणून घोषित झालेले आहेत, असे 3000 ग्रंथ या वाचनालयामध्ये, या वाचनालयाच्या ग्रंथसंपदेमध्ये उपलब्ध आहेत. 1,15,000 पुस्तकं या वाचनालयाच्या जुन्या इमारतीतून बाहेर अन्यत्र हलवणं आणि ती सुरक्षित ठेवणं हे एक मोठं आव्हान होतं. हे आव्हान पार करत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुरक्षितता त्याची काळजी घ्यावी लागली. हे करत असताना वाचकांना योग्य ठिकाणी जागा उपलब्ध करून देऊन दैनंदिन वाचन आणि त्यासाठी लागणारी पुस्तकं ही सहजपणे उपलब्ध व्हावीत यासाठीही जागेची व्यवस्था करावी लागली. आणि आज आपण पाहतोय जुनी वास्तू पूर्णपणे जमीनदोस्त करून आज नवीन वास्तूच्या निर्माणाचं काम सुरू होत आहे. हे वाचनालय दुमजली असणार आहे. सर, 2013 पासून 2024 पर्यंत या वाचनालयाच्या लीज ॲग्रीमेंटचा एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. अनेक वादाचे प्रसंग त्यामध्ये निर्माण झाले होते. पण सुदैवाने फेब्रुवारी 2024 मध्ये लोकप्रिय आमदार उदयजी सामंत यांनी पुढाकार घेऊन हे लीज ॲग्रीमेंट 30 वर्षासाठी वाचनालयाला परत करून दिलं. नगरपालिकेनेही आवश्यक असणारा करार पूर्ण केला आणि त्यानंतर या वाचनालयाच्या वास्तुनिर्माणाचं काम प्रगतीपथावर आलं. जोपर्यंत आमच्या नावाने लीज ॲग्रीमेंट नूतनीकरण होत नव्हतं तोपर्यंत आहे ती इमारत आम्हाला शाबूत ठेवणं आवश्यक होतं आणि ती इमारत शाबूत ठेवत असताना वाचनालयाच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्येही कुठेही खंड पडू द्यायचा नव्हता. पण सर्व रत्नागिरीकरांचं प्रेम, वाचकांचं प्रेम यामुळे ही आव्हानात्मक परिस्थिती दूर जाऊन आता एक नवीन निर्माणाचं काम तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सुरू होत आहे.
वाचनालयाचा पायाभरणी कार्यक्रम सुरू होत आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आज 200 वर्ष पूर्ण होत असताना रत्नागिरी नगर वाचनालय आपला अग्रक्रम पुढे ठेवत आहे. दीपकजी पटवर्धन यांनी सांगितल्याप्रमाणे हे आज रत्नागिरीतलंच एक उत्कृष्ट वाचनालय नव्हे, महाराष्ट्रातलं सुद्धा उत्कृष्ट वाचनालय नव्हे, संपूर्ण भारत देशातील एक सर्वोत्तम वाचनालय म्हणून नाव लौकिक मिळवणार आहे, एवढं मी निश्चितपणे आजपर्यंत अनुभवावरून सांगून इच्छितो. मला आनंद सांगायला वाटतोय, मी या कार्यक्रमाचा क्रियाशील सदस्य होतो. डॉक्टर शिंदे आणि आम्ही वय झाल्यानंतर खाली उतरलो पदावरून आणि ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांच्या हाती या वाचनालयाची धुरा आम्ही सोपवली. समाधान वाटतं, ज्याच्याकडे आम्ही धुरा सोपवली तो एक उत्कृष्ट जरी ॲडव्होकेट असला तरी वाचनालयासाठी आपलं जीवाचं रान करणारा, मेहनत करणारा आणि आपल्या मेहनतीने हे वाचनालय आजपर्यंत पुढे नेणारा असा कार्यक्रम ॲडव्होकेट मिळाला. त्यामुळे नगर वाचनालयासमोर दीपकजी पटवर्धन आपणाला सुद्धा मी या ठिकाणी शाबासकी देतो आणि आपण सुद्धा असंच कार्यरत राहा आणि नगर वाचनालय 200 वर्ष आपण आमच्या रत्नागिरीकरांच्या किंबहुना महाराष्ट्रातील सर्वांच्या वतीने एक कार्यक्रम साजरा करूया. आज या कार्यक्रमात प्रसंगी माननीय बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण हे उपस्थित राहिले आणि त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. मला खात्री आहे माननीय रवींद्रजी चव्हाण लवकरच मोठ्या पदावर जाणार आहेत, परंतु त्यांनी आजपर्यंत जसं आमच्या नगर वाचनालयाला जसं सहकार्य केलं असंच सहकार्य करा. दीपक पटवर्धन यांच्या हात चांगले बळकट करा आणि हे वाचनालय महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये चांगलं होण्यासाठी आम्हाला सहकार्य करा अशी विनम्र विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अटलजींचा, श्रद्धेय अटलजींच्या 100व्या शताब्दी जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्र जमलो. खरं तर
काही दिवसा अगोदर किंवा काही महिन्या अगोदर मी या वाचनालयाला किंवा त्या अगोदरही बऱ्याच वेळा आलो होतो, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये या वाचनालयाला भेट दिली होती. त्यावेळेलाही आपल्यापैकी बरेच जण या ठिकाणी उपस्थित होते. दीपकजी, मी असेल, राजेश सावंतजी असतील आणि बरेच जण ज्यावेळेला या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळेला अशीच बऱ्याच गोष्टीची चर्चा चालू होती. 200 वर्ष या वाचनालयाला पूर्ण होणार आहेत. या वाचनालयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा कुलकर्णी साहेब बऱ्याच वेळेला इथलं असणारं सभागृह जे आहे त्या सभागृहामध्ये आम्ही कार्यक्रम केले आणि अशी चर्चा सुरू असताना या वाचनालयाच्या उभारणीसाठी निधी संकलन हे करणं गरजेचं आहे आणि लवकरच त्याची सुरुवात होणार आहे. मी म्हटलं की तुम्ही फक्त सुरुवात करा, त्यासाठी जे लागेल ते आम्ही उपलब्ध करण्यासाठी आम्ही सर्वजण बरोबर आहोत. आणि मग माझा अनुभव आहे की एखादी चांगली गोष्ट मनामध्ये ठरवली की ती पूर्ण होणं हे अतिशय सहजपणे शक्य होतं. आणि दीपकजींनी असणारा अनुभव, एवढ्या वर्षातील असणारा अनुभव, एखादं वाचनालय एवढ्या चांगल्या पद्धतीने चालवणं, जसं आता सावंत साहेबांनी सांगितलं, हे काही सोपं काम नसतं. त्यासाठी डिवोशन लागतं, वेळ द्यावा लागतो आणि त्यासाठी एक आवडही असावी लागते. बरेच जण अनेक वाचनालयामध्ये किंवा अनेक संस्थांमध्ये हे नामधारी अध्यक्ष म्हणून काम करत असतात, शोभेचा पद म्हणून त्याकडे पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो, परंतु एखादी अशी संस्था की जिला मनापासून प्रेम करणं आणि तिच्या उभारणीमध्ये किंवा तिला कार्यरत ठेवण्यासाठी जे जे आवश्यक आहे ती वेळ आणि त्याचबरोबर लागणाऱ्या व्यवस्था उभं करणं, यासाठी मनाचा मोठेपणा पण लागतो आणि त्याचबरोबर अनेकांकडे एक वेगळ्या पद्धतीने त्याचं असणारं प्रकटीकरण ज्याला म्हणतात ते करणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. हे काम सार्वजनिक काम आहे. त्या सार्वजनिक कामामध्ये अनेकांचा हातभार लागला पाहिजे ही भावना घेऊन प्रत्येकाकडे जाणं हे सोपं नसतं. प्रत्येक जण असा विचार करत असतो की मी कशाला जाऊ, मी काय हे करू, होईल अशा भावनेत राहतो. परंतु एकदा विजन म्हणून या सगळ्या गोष्टीकडे पाहणं की होय मला हे पूर्ण करायचं आहे आणि मग त्यासाठी लागणारे एफर्ट्स मला स्वतःलाच घेतले पाहिजेत, या भावनेतून दीपक पटवर्धन आणि त्यांची टीम ही काम करते. हे खऱ्या अर्थाने रत्नागिरीकरांचं हे भाग्य आहे असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. त्यामुळे एक मराठी साहित्याचा वाचक म्हणून मी त्यांचं खऱ्या अर्थाने आभार मानतो आणि कौतुक करतो की आपण ही उचललेलं पाऊल हे खरंच अभिमानास्पद आणि कौतुकास्पद आहे.